हे नवीन प्रकरण आज आपण घेणार आहोत. आपण अपूर्णांक पाहिला, अपूर्णांकाची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, त्याचे तिरपा गुणाकार, त्याच्यानंतर व्यस्त किंमत कशी काढायची ते सगळं आपण पाहिलेलं आहे. आता दशांश अपूर्णांक सोपा तेवढाच आहे, खूप सोपा आहे. त्याला डेसिमल फ्रॅक्शन असं सुद्धा इंग्रजीमध्ये म्हणतात. आता दशांश अपूर्णांक म्हणजे पॉइंट, तुम्ही बऱ्याचदा म्हणतात की पॉइंट पॉइंट आहे की नाही, ते पॉइंट म्हणजे दशांश आहे की नाही, लक्षात घ्या. आता दशांश अपूर्णांकामध्ये ज्या वेळेस उत्तर पॉइंट मध्ये येतंय त्याला आपण काय म्हणतो, दशांश अपूर्णांक, बरोबर आहे. आता जास्तीचा वेळ न घेता पहिला मी तुम्हाला तुम्हाला प्रकार सांगतो की दशांश अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी करताना काय करायचं. दशांश अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी करत असताना दशांशाखाली दशांश घ्यायचा, दशांशाखाली दशांश घ्यायचा. प्रश्न क्रमांक पहिला तुमच्या समोर देतो. जर तुम्हाला परीक्षेत अशा पद्धतीची बेरीज आली, पाच अधिक पंचावन्न दशांश पाच पाच अधिक, पुढचा प्रश्न पाचशे पंचावन्न पाचशे पंचावन्न दशांश पाच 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 पुन्हा अधिक, स्पर्धा परीक्षेमध्ये तशा पद्धतीची येत असते, पाच हजार पाचशे पंचावन्न दश पाच हजार पाचशे पंचावन्न दशांश पाच पाच पाच, अशा पद्धतीची बेरीज आली दशांश अपूर्णांकाची तर आपण गोंधळून जातो की बाबा आता बेरीज करायची कशी, बरोबर आहे. चार त्या ठिकाणी संख्या दिलेली आहेत, त्या चारही संख्येची बेरीज करायची. मग बऱ्याच विद्यार्थ्याला कशी करावं, काय करावं काय कळत नाही. मग फार सोपी आहे. दशांश अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी करताना दशांशाखाली दशांश आला पाहिजे. मग अंक इकडेही जास्त जाऊ उजवीकड किंवा डावीकडे जास्त जाऊ, काही घेणं देणं नाही, आपल्याला दशांशाच्या खाली दशांश दिसला पाहिजे, बरोबर आहे. मग ते मांडणी उभी करायची पाच, लक्षात घ्या. त्याच्यानंतर त्याच्यानंतर पंचावन्न दशांश पाच पाच, नंतर पाच पा पाचशे पंचावन्न दशांश पाच पाच, बरोबर आहे. पुन्हा पाच हजार पाचशे पंचावन्न दशांश पाच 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 पाच, ही दशांशाखाली दशांश आला का सगळ्यांचा?
आता आपल्याला नेहमीप्रमाणे दशांश विसरून जायचं, दशांश विसरून जायचं आणि काय करायची? बेरीज करायची. आपण नेहमीप्रमाणे बेरीज करतो तशी करायची. आता दशांश नाही म्हणून समजून घ्या, दशांश नाही म्हणून समजून घ्यायचं आणि बघा कशी बेरीज करायची. पाचला पाच, पाच आणि पाच दहाशेला शून्य, हातचा आला एक, पाच त्रिक पंधरा आणि एक सोळा, हातचा आला एक, पाच त्रिक पंधरा आणि सोळा, हातचा आला एक, पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, वीस आणि एक एकवीस, हातचा आला दोन, बरोबर आहे. पाच त्रिक पंधरा आणि दोन किती सतरा, हातचा आला एक, पाच दोन्ही दहा, दहा आणि एक अकरा, हातचा आला एक, सहा. लक्षात घ्या काय आलं सहा हजार एकशे एकाहत्तर, बरोबर आहे. पुन्हा सहा हजार सहाशे पाच. आता ही सगळी संख्या आलेली आहे, बरोबर आहे, ही सगळी संख्या आलेली आहे. आता लक्षात घ्यायचं आपल्याला किती संख्येच्या नंतर दशांश आलेला होता, किती संख्येच्या नंतर, तर शेवटी चार संख्येच्या नंतर दशांश आलेला आहे, बरोबर आहे. म्हणून एक दोन तीन चार, चार संख्या सोडून आपल्याला दशांश इथं घ्यायचा आहे आणि द्यायचा. हे झाली आपलं एकदम उत्तर बरोबर. हे सोपं आहे. दशांश अपूर्णांकाची बेरीज करताना दशांशाच्या खाली दशांश आला पाहिजे आणि उभी मांडणी करून आपल्याला काय करायची आहे, काय करायची आहे, बेरीज करायची. ज्याला जमते त्यानं डायरेक्ट दशांश सोडून द्यायचा, साधी बेरीज करायची सगळ्यांची आणि मग बघायचं दशांश किती संख्येनंतर सोडून दिलाय, चार संख्येनंतर. असंही जमतंय. हा, किती संख्येनंतर, चार संख्या. तुम्ही म्हणता सर इथं एक आहे, नाही, शेवट किती आहे दशांश, चार नंतर आहे. म्हणून आपल्याला दशांश देते वेळेस संख्या कितीच्या नंतर आलेला आहे दशांश हे पाहायचंय, नंतर त्या उत्तरामध्ये द्यायचंय. लिहून घ्या. दुसरं गणित देतो करून घ्यायला सांगितलं मी तुम्हाला. दशांशाखाली दशांश आला पाहिजे. सुरुवातीला काय आलेली आहे वजाबाकी, तर वजाबाकी करून घ्यायची. लक्षात घ्या काय आली वजाबाकी, एकशे चोवीस दशांश नऊ तीन सहा. त्याच्यानंतर सतरा दशांश पाच चार सात. लक्षात आलं? ही काय आली ती वजाबाकी. करून घेऊ आपण वजाबाकी. सहा मधून सात जात नाही, दशांश विसरून जात. हा, सहा मधून सात जात नाही म्हणून हातचा तीन पासून इथे घेतला, सोळा झाले, सोळा मधून सात गेले, नऊ उरले, इथं दोन राहिले होते, एक इकडे दिलता, नऊ मधून इथं गेले बारा, बारा मधून बारा झाले, बारा मधून चार गेले, आठ उरले, हातचा इथं गेलेला होता म्हणून इथं आठ राहिले, आठ मधून पाच गेले, तीन उरले. त्याच्यानंतर चार मधून सात जात नाहीत म्हणून दोन पासून इथे घेतला सात, चौदा मधून सात गेले, सात उरले, एक मधून एक गेला शून्य आणि एक ला एक. आता डावीकडून बघायचं किती संख्येनंतर दशांश होता, तर डावीकडून तीन नंतर होता म्हणून इथं तीन दश तीन नंतर एक दोन तीन संख्येनंतर दशांश दिला. आता झाली वजाबाकी. आता बेरीज करू आपण. बेरीज करताना दोनशे बत्तीस दशांश तीन नऊ सात. आता बेरीज चालू आहे आपली, बरोबर आहे. तर बेरीज करताना बेरीज करायची आपली, मिसळायचं एकमेकामध्ये. नऊ सात सोळा, हात चाला एक, नऊ नऊ अठरा, हात चाला एक, तीन आणि तीन सहा आणि एक सात, सात आणि दोन नऊ, तीन ला तीन, दोन आणि एक तीन. डावीकडून बघायचं दशांश किती नंतर दिलेला आहे, एक दोन तीन. डावीकडून तीन नंतर दशांश दिलाय म्हणून एक दोन तीन इथं दशांश द्यायचा. आपलं उत्तर हे असणार आहे. पर्यायामध्ये उत्तर हे आल्याच्या नंतर ओके करायचं आणि त्याला आपण क्लिक करून टाकायचं. ठीक आहे. आता बेरीज आणि वजाबाकी बघितली. बेरीज आणि वजाबाकी करताना काय करायचंय, दशांशाखाली दशांशची मांडणी करायची, दशांश विसरून जायचा आहे. नेहमीप्रमाणे वजाबाकी आणि बेरीज करायची आणि डावीकडून उजवीकड किती नंतर दशांश होता तेवढं उत्तरामध्ये द्यायचं आणि आपलं उत्तर त्या ठिकाणी शंभर टक्के आल्यामध्ये गणती आहे. आता गुणाकार करताना फार सोपं आहे. दशांश अपूर्णांकाचा गुणाकार करताना सुद्धा गोंधळून जायचं नाही की इथं दशांश आला मी करू काय, काहीच करू नका तुम्ही, साधा साधा गुणाकार करा. आणि नेहमीप्रमाणे मी दशांश कुठे द्यायचा ते सांगतो. प्रश्न घ्या, एकशे तेवीस गुणिले चारशे छप्पन. बघा एकशे व एक दशांश दोन तीन गुणिले चार दशांश चार दशांश पाच सहा. बघा असे गणित तुम्हाला त्या ठिकाणी देतात ते. असे गणित दिल्याच्या नंतर आपण काय करतो किंवा आता दशांश आलाय करायचं काय, काहीच करू नका तुम्ही, नेहमीप्रमाणे गुणाकार करा, दशांश विसरून जा. एकशे तेवीस गुणिले चारशे छप्पन गुणाकार करायचा नेहमीप्रमाणे आणि गुणाकार फास्ट करायचा. सायत्रिक अठरा, हातचा आला एक, साय दोन्ही बारा आणि एक तेराशे तीन, हातचा आला एक, सहा एक सहा, सात, पाच त्रिक पंधरा, हातचा आला एक, पाच दोन्ही दहा, एक हातचा पाच एक पाच, सहा. त्या ठिकाणी पुन्हा अजून एक संख्या आहे म्हणून आणखीन एक गुणायचं, चार त्रिकोण बाराशे दोन, हातचा आला एक, चार दोन्ही आठ, आठ आणि एक नऊ, चार एक चार. पुन्हा बेरीज करायची, बेरीज करून आठला आठ, आठ पाच आणि तीन आठ, सात आणि तीन दहा, हातचा आला एक, सोळाशे सहा, हातचा आला एक आणि चार आणि एक पाच. हे उत्तर आपलं आलेलं आहे.
हेच तीन अंकी संख्येचा गुणाकार आपण लहानपणी केलेला आहे. आता लक्षात घ्यायचं की सर आम्ही गुणाकार तर केला, आता उत्तर तर काढले, खाली पर्यायामध्ये छप्पन हजार अठ्ठ्याऐंशी मध्येच असं उत्तर असणार आहे, फक्त दशांश चुकून दिलेला असणार आहे, त्याने चुकून मागं पुढे दशांश दिलेला आहे. पण आता आपण दशांश द्यायचा कुठं, बरोबर आहे. मग फार सोपं आहे. इथं किती नंतर इथं किती नंतर बघा, दशांशानंतर किती संख्या आहेत इथं? दोन. इथं दशांशानंतर किती संख्या आहेत? दोन. म्हणजे दोन आणि दोन किती झाले? चार. किती झाले? चार. म्हणजे दशांश किती नंतर द्यावा लागेल खाली उत्तरामध्ये आपल्याला? चार नंतर. पण इथं लक्षात घ्या, इथं लक्षात घ्या, आपण इकून दिलता अगोदर, बरोबर आहे. मगाशी कसं दिलता आपण? इकून दिलता, म्हणजे एक आणि दोन आपण इथं दिला असता दशांश, है की नाही? बेरजेमध्ये कसं केलं आपण? सर इथं इथं एका खाली एक द्यायचं, एक अंक सोडून देणार आम्ही, म्हणजे इथंच दिला असता आपण, है की नाही? पण ती बेरीज होती. पण आता लक्षात घ्यायचं, गुणाकारामध्ये काय करायचं, दशांशानंतर किती संख्या झाल्या? दोन. इथं सुद्धा किती नंतर आहे? दोन, चार. मग उत्तरात यायचं आणि जे उत्तर आपण काढले, जे उत्तर आपण काढले तर उजवीकडून डावीकडं किती संख्या सोडून? दोन दोन चार संख्या सोडून आपला दशांश द्यायचा, म्हणजे एक दोन तीन चार, म्हणजे दशांश इथे येणार, बरोबर आहे. हे दोन, हे दोन, दोन दोन. लक्षात आलं का? लक्षात आलं का? उत्तरामध्ये डावीकड तेवढ्या संख्या सोडून दशांश द्यायचा आहे. उत्तर काढले, आता डावीकडे गेलो आपण, दोन आणि दोन चार संख्या सोडून दिल्या, दशांश दिला. लक्षात आलं? घ्या. गुणाकारामध्ये त्याची सरळ मांडणी करा. बारा दशांश पाच आठ नऊ गुणिले एक दशांश बारा अशी मांडणी केली. दशांश विसरून जा, साधे बारा आहेत, म्हणजे बारा हजार पाचशे एकोणनव्वद हे संख्या खाली गुणिले बारा असं समजा आणि नेहमीप्रमाणे गुणाकार करा. कसा करायचा सांगतो. बारा नऊ अष्टोदशे, अष्टोदशेला आठ हातचे आले दहा, बारा अठ्ठी शहाण्णव, शहाण्णव दहा एकशे सहा, सहाशेला सहा हातचे आले दहा, बारा पंचे साठ, साठ आणि दहा सत्तर, सत्तरला शून्य, हातचे आले सात, बारा दोन्ही चोवीस, चोवीस आणि सात एकतीस, हातचे आले तीन, बारा एक बारा, बारा आणि तीन पंधरा. हे झाला गुणाकार, हे झाला गुणाकार. आता मी म्हणल्याप्रमाणे बघायचं, दशांशानंतर किती संख्या? तीन. इथं किती आहेत? एक. म्हणजे इथं तीन, इथं एक, बरोबर किती? चार. आता मग उजवीकडून डावीकडे जाताना चार संख्या सोडून द्यायच्या इकडच्या आणि दशांश द्यायचा, एक दोन तीन चार, इथं दशांश येणार, बरोबर आहे. आणि अशा पद्धतीचे हे गणित तुम्ही सोडवून घ्या आणि तुम्हाला करायला होईल.
बघा, नऊ दशांश सहा गुणिले झिरो दशांश पाच गुणिले झिरो दशांश तीन गुणिले झिरो, हे दशांश हे लहान झिरो दोन. आता हे आपल्याला दिलेलं आहे, काही आपण गोंधळून जायचं नाही, बरोबर आहे. नेहमीप्रमाणे गुण-, गुणाकाराची मांडणी करा. मी तुम्हाला मगाशीच म्हणलं, ज्यांना शहाण्णव गुणिले पाच गुणिले तीन गुणिले दोन, बरोबर आहे. ज्यांना आडवा गुणाकार येते त्यांचे चांगले, ज्यांना येत नाही त्यांनी आपली उभी मांडणी करायची. शहाण्णव गुणिले पाच, बरोबर आहे. पहिल्यांदा पाच सत्तर तीस ला शून्य, हातचे आले तीन, पाच पाच नऊ पंचाळ अठ्ठेचाळ, बरोबर आहे. गुणिले तीन, तीन शून्य शून्य, तीन आठ चोवीस ला चार, हातचे आले दोन, तीन चौक बारा, दोन चौदा गुणिले दोन, शून्य आठ आठ शून्य, बरोबर आहे. लक्षात आलं का? हे आपण गुणाकार केलेला आहे. परत ज्यांना असा उभा येतो त्यांनी उभी करायची मांडणी, बरोबर आहे. आता लक्षात घ्या, आता लक्षात घ्या की आता आपला दशांश द्यायचा, आपण उत्तर काढलेलं आहे. आपण काय केलेलं आहे? उत्तर काढलेलं आहे. आपलं उत्तर किती आले? दोन हजार आठशे ऐंशी आले. पण आता दशांश आपल्याला द्यायचा आहे. काय द्यायचा आहे? दशांश आपल्याला द्यायचा आहे. तर बघा दशांश माप, आता दशांश नंतर इथे किती संख्या आहे? एक. इथं किती? एक. इथं किती? एक. इथं किती? दोन. म्हणजे एक दोन तीन चार पाच. किती आहेत? पाच. किती आहेत? आता आपल्याला दशांश इकडं किती नंतर द्यायचा आहे? मग आपल्याला पाच नंतर द्यायचा आहे. मग बघा इथं किती आहेत? एक दोन तीन चार, बरोबर आहे. बघा एक दोन तीन चार पाच दशांश आणि शून्य. लक्षात आलं का? पाच नंतर आपल्याला द्यायचं आहे, म्हणून zero point zero two eight eight zero हे त्याचा आन्सर असणार आहे. पर्याय एक मध्ये ते आन्सर दिलेला आहे. त्याला राईट करा, त्याला गोल करा आणि आपलं उत्तर लिहून काढा. ठीक आहे.